अर्धवट पुलावरून ग्रामस्थांचा जीवघेणा प्रवास, वेगाव ग्रामस्थ आक्रमक. मारेगाव ते वेगाव मार्गावरील प्रकार, कंत्राटदाराने बांधकाम ठेवले अर्धवट, बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. अर्धा रस्ता डांबराचा, अर्धा रस्ता खड्ड्यांचा. खड्ड्यातून मार्ग काढताना नागरिकांची कसरत. अमृत योजनेच्या जलवाहिनीमुळे खड्ड्यांचे साम्राज्य. आदिवासींनी अस्तित्व आणि अस्मितेचे राजकारण करण्यासाठी पुढे यावे, बाबारावजी मडावी यांचे वक्तव्य. आदिवासींचे संविधानावरील आरक्षणाची बोगस लूटमार करीत असूनही विविध पक्ष आदिवासींवर होणारा अन्याय दूर करण्यासाठी पुढे येताना दिसत नाही. इंजिनियर दामिनीताई ढगे पाटील यांच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. भोकर तालुक्यातील लामकानी येथील शेतकऱ्यांना इंजिनियर दामिनीताई दादाराव ढगे यांच्याकडून 21,000ची मदत. कृषी उत्पन्न बाजार समिती कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण करा, गोरसेनेची मागणी. गोरसेना या संघटनेकडून जाहीर पाठिंबा. जिल्हाधिकारी बांसी गावातील विविध विकास कामांची केली पाहणी. मौजे बांसी येथे दिनांक 24/7/2024 रोजी जिल्हाधिकारी पंकज आशेया यांनी भेट दिली. जिल्ह्यात 25 महसूल मंडळामध्ये परत अतिवृष्टी, पावसाची वाटचाल धोकादायक वळणावर. जिल्ह्यात सरासरी 495.5 मिलीमीटर पाऊस. यवतमाळ जिल्ह्यात मागील 7 दिवसांपासून पाऊस सुरू असून मागील 3 दिवसापासून संततधार सुरू आहे. धारदार तलवारीसह 2 आरोपींना अटक. एलसीबीच्या पथकाकडून पांढरकवडा घाटंजीत वेगवेगळी कारवाई. पांढरकवडा आणि घाटंजी या दोन गावामध्ये करण्यात आलेल्या दोन वेगवेगळ्या कारवाईमध्ये धारदार तलवारीसह 2 आरोपींना अटक करण्यात आली. बाप लेकाला विषारी सापाचा चावा, विषारी सापाचा दंश आणि वर्षभराच्या चिमुकल्याचा मृत्यू. वणीतील मोक्षधाम जवळ शास्त्रीनगर येथील एका कुटुंबियातील सर्व कुटुंब गाढ झोपेत असताना विषारी सापाने त्यांना दंश केल्याची घटना दिनांक 24 जुलैला सकाळी 2 वाजण्याच्या दरम्यान घडली. बेंबळा प्रकल्पाचे 6 दरवाजे उघडले. यवतमाळ जिल्ह्यांतर्गत येणाऱ्या बाभुळगाव तालुक्यामध्ये मागील 2-3 दिवसापासून सतत पावसाची संततधार सुरू आहे. यामुळे निर्माण झालेल्या पूर परिस्थितीमुळे मंगळवारी 23 जुलै रोजी रात्री 8:30 ते 9 वाजेदरम्यान बेंबळा प्रकल्प पूर्णतः भरल्याने प्रकल्पाचे 6 दरवाजे उघडून 50 सेंटीमीटरपर्यंत हे दरवाजे उघडण्यात आले.
राळेगाव तालुक्यातील धानोरा केंद्र शाळेला गटशिक्षणाधिकारी यांची भेट. राळेगाव पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा धानोरा येथे राळेगाव पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी राजूजी काकडे यांनी सन 2024 ते 25 या शैक्षणिक सत्रात पहिल्यांदा शाळेला भेट दिली. रेतीची चोरटी वाहतूक, वाहने जप्त. रेतीचे अवैध उत्खनन करून चोरटी वाहतूक करणारे 2 बोलेरो पिकअप वाहन आणि एक चारचाकी पोलिसांनी पकडून जप्त केली. ही कारवाई येथील सावरकर वॉर्ड परिसर आणि कृष्णा टेकडी मार्गावर केली. सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. राळेगाव तालुक्यातील कोच्ची गावामध्ये अनेक दिवसापासून आहे गढूळ पाण्याची समस्या. आमदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांच्या शासन आपल्या दारी कार्यक्रमात नागरिकांनी आणले गढूळ पाणी. आमदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांनी शासन आपल्या दारी कार्यक्रमात दिला गढूळ पाणी पिण्यास नकार. राळेगाव येथील कार्यक्रमाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांच्या प्रयत्नांना यश. नुकसानीचे दावे नाकारलेल्या शेतकऱ्यांना मिळणार 43 कोटींची भरपाई. कृषी मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली भरपाईबाबत बैठक. 1,98,000 शेतकऱ्यांना मिळणार लाभ.